श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहोत मुलुंड येथे स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये. कसं यायचं आहे, काय यायचं आहे, या सगळ्याची माहिती तुम्हाला देऊच. हायवेच्याच जवळचं हे लोकेशन आहे. ते एक तलाव आहे, समोरच हायवे आहे. टोलनाक्यावरून मुंबईच्या दिशेने येताना डाव्या हाताचं लोकेशन आहे. पूर्व द्रुतगती महामार्ग म्हणजेच ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, मुलुंड पूर्व. सन्माननीय सरदार तारासिंग यांच्या नावाने देखील हे तलाव ओळखले जाते. हिंदू धर्मातील आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज, श्री दत्त दिगंबर, कोल्हापूर निवासी श्री अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या काळातील भक्त परिवार सह एक क्षणचित्र आपल्याला या ठिकाणी दिसतं. तुळजापूर निवासी आई तुळजाभवानी. ध्यानधारणा, नामस्मरण आणि एकाग्रता करण्याकरिता या येथील वातावरणच खूपच शांत आणि दैवीयुक्त आहे. नक्कीच या स्वामी समर्थांच्या मठाला एक वेळेस भेट द्या आणि तुमचा अनुभव शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.